मूर्तिजापूर तालुक्यातील सिरसो गाव हे माझे जन्मगाव असल्याने या भूमीत मी वाढलोय, रुजलोय, खेळलो आहे. या गावाच्या मातीने अनेक असे मोठमोठे अधिकारी निर्माण केले आहेत. खऱ्या अर्थाने इथली माती म्हणजे अधिकारी निर्माण करण्याची खाण असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजय उपाख्य बाळासाहेब मेहरे यांनी केले आहे. सिरसो येथे 10 मार्च रोजी विठ्ठल रखुमाई मंदिर सभागृहात आयोजित नागरी सत्कार समारंभात ते बोलत होते. अनेक वर्षे झालीत गावापासून दूर असलो तरी या गावाच्या मातीशी नाळ जोडली आहे. त्या नात्याशी मी बांधील आहे. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना अनेक जुन्या गोष्टींना उजाळा दिलाय. या गावाने आतापर्यंत 6 कलेक्टर दिलेत. या गावाला वेगळी ओळख असून कलेक्टरांचे गाव म्हणून ओळखल्या जाते. भविष्यातही ते सातत्य कायम राहावे अशी इच्छा प्रकट करून तरुणांनी त्यांनी यावेळी दिलाय. गावकऱ्यांच्या वतीने विजय हरणे, प्राध्यापक रवींद्र खंडारे, संजय उमक, सुरेंद्र मेहरे, देवानंद डहाके, सीमाताई मोंढे, बाबासाहेब देशमुख, सतीश खंडारे, रवींद्र वरोकार, सय्यद अफसर, राजकुमार नाचणे यांच्यासह आदींनी न्यायमूर्ती संजय मेहरे यांचा नागरी सत्कार केलाय. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
आणि टीचरला जर तुम्ही म्हटलं की बा फक्त 2 मिनिटात किंवा 5 मिनिटात तुमचं मनोगत व्यक्त करा, I think so it is quite impossible for me, but even though मी तसा प्रयत्न करेन. विद्येची देवता मा सावित्रीबाई फुले, कणकण करुणी कोटी केले कणन खर्चीला स्वहितासाठी, बाबा दुःखी जनतेसाठी, असे संत महंत गाडगे महाराज, ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली. महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणाशी मी.